लीलाबाईंची प्रत्येक गोष्टीची चिकित्सा असे. मुलाचं लग्न ठरलं म्हणून त्यांनी साडी घ्यायची ठरवली. गेल्या त्या दुकानात. त्यांना वांगी कलर हवा होता. खूप दुकानं फिरल्या त्या. प्रत्येक दुकानदाराने त्यांना जवळजवळ सर्व रंगाच्या साड्या दाखवल्या, पण त्यांना हवा होता वांगी कलर. हा कलर इतका विचित्र आहे. वांगी कलर हा विशिष्ट असा नसतोच. फिक्का जांभळा वांगी, पांढरा वांगी, हिरवी वांगी, जांभळा वांगी, गर्द जांभळा, करड्या रंगाची वांगी यापेक्षाही वांगी कलर वेगळे असू शकतील. यामुळे दुकानदाराने कितीही साड्या दाखवल्या तरी लीलाताईंना त्या काही पसंत होईनात. त्यांच्या मनातला वांगी कलर वेगळाच होता. अनेक दुकाने फिरून त्या पुन्हा पहिल्याच दुकानात आल्या. त्या दुकानदाराने पुन्हा त्यांना साड्या दाखवायला सुरुवात केली. वांगी कलर काही मिळेना. शेवटी दुकानदार त्यांना म्हणाला, तुम्ही वांगे तरी घेऊन यायचे येताना, आमचे काम सोपे झाले असते. बऱ्याच वेळेला साडी कुठेतरी पाहिलेली असते, ती डोळ्यात घेऊनच या साडीला असे काठ नाहीत का, या कलरमध्ये अजून रंग दाखवा, अशी काहीतरी अवाजवी मागणी दुकानदारही पुरवू शकत नाही. स्त्रियांना साडी दाखवणारा दुकानदार दुकानदाराकडे जेवढे पेशन्स असतात तेवढे पेशन्स कोणाकडेही नसतील असे मला नेहमी वाटते. साडी पटवून देण्यामध्ये ते प्रवीण असतात. कधी कधी ते साडी नेसूनही दाखवतात. तसेच स्त्रियांकडे कपाट भरून जरी साड्या असल्या तरी ऐन वेळेला कोणती साडी घालायची हा त्यांच्यापुढे यक्ष प्रश्न असतो. नवीन साडी मला आता घ्यावीच लागेल, आता चांगल्या साड्या राहिल्याच नाहीत, असे त्या म्हणणारच. लीलाताई शेवटी दुकानदाराने म्हटल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी वांगे दुकानात घेऊन गेल्या. दुकानदार हसून म्हणाला, या रंगाच्या साडीची फॅशन आता राहिली नाही. कुणीही या रंगाची साडी आता वापरत नाही आणि घेतही नाही. आता लेटेस्ट नवीन रंग चालतात. शेवटी लीलाबाईंना दुकानदारांचे ऐकावे लागले की साडी विकण्यामध्ये दुकानदार यशस्वी झाला हे न उलगडणारे कोडेच आहे.